नमस्कार मैत्रिणींनो, दिवाळीतला आपला पारंपरिक पदार्थ म्हणजे अनारसा. दिसायला पण अगदी सुरेख, चवीला पण फारच छान आणि अगदी दोनच वस्तूंपासून तयार होणारा हा अनारसा सगळ्यांनाच फारच आवडतो. अनारसा तयार करण्यासाठी मी इथे तीन कप रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कोणताही जुना तांदूळ घेऊ शकता आणि तो स्वच्छ धुवून तीन दिवस भिजत टाकून घेतलेला होता. नंतर चौथ्या दिवशी तो स्वच्छ धुवून असा चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे. तीन दिवस भिजवल्यानंतर तो प्रत्येक दिवशी धुवून पुन्हा त्याचे पाणी बदलून घ्यायचे आहे, म्हणजे तांदळाला हा आंबटपणा अजिबातच येत नाही. पहिल्या दिवशी मी हा दुपारी तांदूळ भिजत टाकला होता, तो चौथ्या दिवशी दुपारीच पाण्यातून मी हा काढून चाळणीमध्ये ठेवलेला आहे. तांदळाचे पाणी बदलताना आपल्याला अजिबातच तांदूळ हा चोळून चोळून धुवायचा नाही, फक्त वरचे पाणी काढायचे आणि दुसरे फ्रेश पाणी त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. चौथ्या दिवशी तांदूळ आपल्याला असाच फक्त चाळणीमध्ये पसरवून घ्यायचा आहे. तो अजिबातच फॅनखाली किंवा असा नुसता वाळवायचा नाही, फक्त त्यातले पाणी निघून जाईल एवढेच ते वाळवायचे आहे. अर्धा तास किंवा फारच वेळ नसेल तर एक तासभर जरी असा तांदूळ ठेवला तरीसुद्धा चालेल. आता पहा, तांदळातले सगळे पाणी गेलेले आहे आणि तांदूळ असा हा ओलसरच आहे. असा हा ओलसर तांदूळच आपल्याला पाहिजे आहे. आपण हा असाच मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. तांदूळ हा हाताने उचलल्यानंतर किंवा चमच्याने आपण मिक्सरमध्ये टाकतोय तरीसुद्धा तो चमच्याला चिटकतोय, म्हणजे तांदूळ हा बराच ओला आहे आणि असाच ओला तांदूळ आपल्याला पाहिजे आहे. तांदूळ हा ओलसर असल्यामुळे फक्त पहिल्याच वेळेस आपल्याला मिक्सरमधून दळताना थोडा वेळ लागतो. तांदूळ मी मिक्सरमध्ये दळून घेतला आहे. आता तो मैद्याच्या चाळणीने चाळून घेते. पहा, एवढा ओलसर तांदूळ होता तरी देखील चाळणीतून तो छान पडत आहे. चाळणीवर थोडे हात फिरवून फिरवून तो आपल्याला सगळाच चाळून घ्यायचा आहे. दुसऱ्या वेळेस तांदूळ दळताना पहिल्या वेळेस चाळलेला जो जाड तांदूळ शिल्लक राहतो तो आधी टाकून घ्यायचा, नंतर त्यावरून दुसरा आपला ओला तांदूळ टाकून घ्यायचा. दुसरा वेळेस आपला तांदूळ हा पटकन दळला जातो, कारण पहिलेचा तांदूळ हा थोडा कोरडा झालेला असतो. पहा, सगळाच तांदूळ दळून झाला आहे, तो चाळून देखील झालेला आहे. अगदी पांढरी शुभ्र असा हा तांदूळ दिसत आहे. अशी ही तांदळाची पिठी आता आपण एका वाटीच्या साहाय्याने मोजून घेणार आहोत. तुम्ही कुठलीही एक वाटी सेट करून घ्या.
तांदळाची पिठी मोजताना ती अजिबातच दाबून दाबून भरायची नाही, वरचेवर जशी मावते तशीच ती मोजून घ्यायची आहे. म्हणजे आपला अनारसा हा अजिबातच फसणार नाही, तो अगदी छान होईल. इथे तांदळाची पिठी ही साडेतीन वाटी भरलेली आहे. आता यामध्ये आपण पिठी साखर टाकणार आहोत. पिठी साखर आपल्याला फक्त दीड वाटीच टाकून घ्यायची आहे. पिठी साखर ही देखील आपल्याला वरच्यावरच भरून घ्यायची आहे. पिठी साखरेऐवजी तुम्ही गूळ देखील टाकू शकता, तो देखील बारीक करून दीड कपच टाकावा किंवा अर्धी पिठी साखर आणि अर्धा गूळ टाकला तरी देखील अनारसा ह्या छान होतात. सगळी पिठी साखर ही पावणे दोन वाटी होती, त्यातली मी थोडी काढून घेतली. आता एकूण आपण दीड वाटीच पिठी साखर या पिठामध्ये टाकलेली आहे. जर तुम्हाला अनारसा अजून थोडा कमी गोड पाहिजे असेल तर एखाद चम्मच तुम्ही अजून काढू शकता. ही पिठी साखर आणि तांदळाचे पीठ आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे आहे. तांदळाची पिठी ही ओलसर आहे आणि आपल्या हाताच्या उष्णतेने पिठी साखर ही गरम होते, त्यामुळे तिला पाणी सुटते, त्यामुळे हे दोन्ही पण गोष्टी छान एकजीव होतात. आता दोन्ही छान एकत्र मिक्स झाल्यानंतर त्याचे आपण असे लाडू वळून घेणार आहोत. पहा, एवढ्या तांदळाच्या पिठीपासून छोटे छोटे आठ लाडू आपले तयार झालेले आहे. आता एका डब्यामध्ये हे आठही लाडू छान भरून ठेवायचे आहेत. चार दिवस हे पीठ असे बाहेरच मुरत ठेवायचे आहे. चौथ्या दिवसानंतर पहा, आपले हे गोळे छान मुरले गेलेले आहे. या गोळ्यांचा रंग थोडासा बदललेला आहे, म्हणजे आतमध्ये साखर ही छान मुरली गेलेली आहे. चार दिवस हे बाहेर असून देखील ह्यांना आंबट वास हा अजिबातच नाही. यातले मी दोन गोळे घेतलेले आहे. आता हे गोळे आपल्याला अशा प्रकारच्या खलबत्त्यामध्ये थोडेसे ठेचून घ्यायचे आहेत. थोडे ठेचून झाल्यानंतर यामध्ये पोहे खायचा चमचा भरून पाणी टाकून पीठ पुन्हा ठेचून घेतलेले आहे. पीठ ठेचून घेतल्यानंतर असे ते मळून घ्यायचे आहे आणि थोडे कडक जर वाटले तर थोडेसे पाणी टाकून घ्यायचे. मी यामध्ये एक चम्मच पुन्हा पाणी टाकून घेते. एक चम्मच पाणी टाकून घेतल्यानंतर पुन्हा ते छान मळून घेते. पहा, पीठ आपले हे छान मळल्या जात आहे आणि मऊ देखील झालेले आहे. यापेक्षा आपल्याला अधिक जास्त पाणी टाकायचे नाही. पाण्याऐवजी तुम्ही दूध देखील टाकू शकता. पहा, पीठ आपले छान मऊ झालेले आहे आणि ते सहजच मळल्या जाते. आता याचे छोट्या छोट्या आकाराचे गोळे तयार करून घेते.
चार पाच गोळे तयार करून झालेले आहे. आता आपण अनारसा तयार करायला घेऊयात. अनारसा थापण्यासाठी इथे मी जाड रवा घेतलेला आहे. तुम्ही खसखस देखील घेऊ शकतात. खसखस ही सगळ्यांनाच परवडणारी नाही, म्हणून रवा देखील घेतला तरी देखील चालतो, तो देखील फारच छान दिसतो. पहा, बोटाने आपण आधी गोळ्याची त्याची पारी करून घेऊयात. नंतर बोटाला तेल लावून आपण दोन दोन बोटाच्या साहाय्याने हे अनारसा थापून घेऊया. तेल लावल्यामुळे तो हाताला अजिबातच चिटकत नाही. पहा, फारच छान अगदी पटापट तो थापला जात आहे. असे दोन अनारसे मी थापून घेतले. एका बाजूला तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल आपल्याला अगदी हलकेसेच गरम पाहिजे आहे. आता आपण तेलामध्ये अनारसा सोडून घेऊयात. बघा, अगदी हलके हलके बुडबुडे येत आहे. सगळ्या साईडनी असे हलके हलके बुडबुडे आल्यानंतर झाऱ्याच्या साहाय्याने आपल्याला अनारशावर थोडे थोडे तेल हे टाकत जायचे आहे. म्हणजे अनारसा हा वरून देखील छान शिजला जातो आणि त्याला जाळी देखील सुरेख येते. पहिला अनारसा हा आपला तयारच झालेला आहे. आता लगेचच दुसरा देखील टाकून घेतला आहे. अनारसा तयार झाल्यानंतर असा तो जाळीमध्ये काढून घ्यायचा, म्हणजे त्यातील तेल हे बाजूला होते. पहा, मस्त आपले अनारसे तयार झालेले आहेत. अशाच प्रकारे आपण आता सगळे अनारसे करून घेऊयात. अशाच प्रकारे मी एकदम पाच पाच सहा सहा अनारसे हे थापून घेते, म्हणजे आपला वेळ वाया जात नाही आणि तेलामध्ये ते तळून घेते. पहा, लागोपाठ आपल्याला एका मागोमाग एक असे दोन दोन तीन तीन अनारसे टाकून ते छानपैकी तळून घेता येतात. एक अनारसा टाकल्यानंतर मिनिटभराने दुसरा अनारसा टाकला, त्याच्या मिनिटभरानंतर तिसरा अनारसा टाकला. अशा प्रकारे सगळेच अनारसे आपण तळून घेऊयात. असे केल्याने अनारसा तळण्याचा आपला वेळ वाचतो. अशाच प्रकारे सगळे अनारसे तळून घेतले आणि राहिलेले पीठ हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा आपण त्याचे अनारसे तळून घेऊ शकतो. पहा, असेही अनारस्याची पद्धत फारच छान आणि सोपी आहे आणि अगदी मस्त असे अनारसे तयार होतात, अजिबात फसत नाही. नक्कीच तुम्ही अशी ही रेसिपी करून पहा, तुम्हाला देखील ती फारच आवडेल. आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.